नमस्कार मंडळी, सुप्रसिद्ध मराठी अभिनेत्री प्रार्थना बेहेरे हिच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. अभिनेत्री प्रार्थनाने आपली खूपच जवळची व्यक्ती गमावली आहे. याबाबत तिने स्वतः सोशल मीडिया पोस्ट शेअर करत ही माहिती दिली आहे. प्रार्थना बेहेरे हिच्या वडिलांचे रोड अपघातात निधन झालं आहे. वडिलांच्या आठवणीत प्रार्थनाने एक भावूक पोस्ट शेअर केली आहे. तिने पोस्टमध्ये म्हटलंय की माझे बाबा 14 ऑक्टोबर रोजी त्यांचे रोड अपघातात मृत्यू झाला. बाबा, तुमच्या जाण्याने आयुष्य थांबल्यासारखं वाटतंय. तुमची अचानक झालेली एक्झिट मनाला खूपच लागली आहे. काल परवापर्यंत सगळं आलबेल होतं. तुमच्या जाण्याने आम्ही खूपच दुखावलो आहे. प्रत्येक क्षणी तुमची आम्हाला आठवण येत राहणार आहे. काळजी करू नका, मी खूपच स्ट्रॉंग आहे. तुम्ही माझ्या पाठीशी नाही तर तुम्ही माझ्यासोबतच आहात याची मला खात्री आहे. बाबा, तुम्हाला खूप खूप प्रेम, अशी भावूक पोस्ट प्रार्थनाने तिच्या सोशल मीडियावर शेअर केली आहे. वडिलांच्या जाण्याने ती खूपच दुखावली आहे. प्रार्थना बेहेरेला या दुःखातून सावरण्याची शक्ती मिळो हीच ईश्वरचरणी प्रार्थना आहे.